नमस्कार मित्रांनो, Jay shivray, Jay jijau. मराठा आरक्षणाबद्दल जरांगे पाटील आज मुंबईत दाखल झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी लढणारे नेते आहेत. त्यांच्या सभेमध्ये हजारो लोक उत्स्फूर्तपणे सहभागी होतात. त्यांना अनेक ठिकाणी उपोषण, शांतता आंदोलन केलेलं आहे. भाषणामध्ये ते नेहमी शांत व ठाम आवाजात बोलतात. आरक्षण भेटल्याशिवाय मागे हटणार नाही असा त्यांचा निर्धार असतो. त्यांच्या भाषणात सामाजिक एकतेवरही भर असतो. त्यांनी सरकारकडून वारंवार ठोस निर्णयाची मागणी केलेली आहे. सभा सुरू होण्यापूर्वी राष्ट्रगीत व मराठा क्रांतीची घोषणा असते. त्यांच्या भाषणामध्ये तरुणांमध्ये आत्मविश्वास व जागरूकता निर्माण करते. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या सभांना मोठा प्रतिसाद मिळतो.
जरांगे पाटील नेहमी आपल्या थेट भाषणात साध्या शब्दांचा वापर करतात. ते ग्रामीण भाषेत भाषा वापरून लोकांच्या मनाला भिडतात.
प्रामुख्याने मराठा आरक्षण, सामाजिक न्याय व हक्क यावर भाषणे केली आहेत. त्यांची भाषणे महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सभा, आंदोलन व उपोषण यामध्ये ते बोलतात. ते बोलताना नेहमी न्याय, संधिवान व समानतेने या प्रेरणा देतात. भाषणामध्ये किस्से व सत्य घटना मांडतात. त्यांचे भाषण लोकांमध्ये एकतेचा आणि हक्काची लढण्याची जाणीव निर्माण करतात. त्यांच्या भाषणाचा सूर आक्रमक नसून ठाम आणि आत्मविश्वासपूर्ण असतो.